आपल्या सगळ्यांच्या वतीनं ह्या कार्यक्रमासाठी निमंत्रण दिलं आणि 100 वर्ष प्रचंड मोठी ही कारकीर्द संपन्न केलेली, या दोन्ही चारी जिल्ह्यातल्या समाजाला आधार दिलेली या संस्थेच्या ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याला बोलवलं जातं आहे, त्या आनंदामध्ये सहभागी करून घेतलं जातं आहे. खरं तर हाच एक मोठा सन्मान आपल्या सगळ्या समाज बांधवांच्या वतीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा तुम्ही केला आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण ज्या वेळेला मी आपल्यासमोर उल्लेख करतो की 100 वर्षांचा सुवर्ण अक्षरांचा इतिहास, त्यावेळेला माझ्यासारखा कार्यकर्ता ह्या 100 वर्षांच्याकडं मागं वळून बघतो आणि मागं वळून बघत असताना हे कोल्हापूर चर्च काउन्सिल जर स्थापन झालं नसतं तर ह्या 100 वर्षाच्या काळात काय घडलं असतं? या 100 वर्षाच्या काळात जेवढ्या पिढ्या ह्या सगळ्या परिसरामध्ये घडल्या त्यांना आधार देण्याचं काम, त्यांच्या आयुष्यातलं दुःख पुसण्याचं काम, त्यांना शिक्षणाच्या दृष्टीनं समृद्ध करत असताना नवा आत्मविश्वास देण्याचं काम करणारी सेवाभावी संस्था जर अस्तित्वात आली नसती तर तुमच्या माझ्या मागच्या 5, 6, 7 पिढ्यांचं नेमकं भवितव्य काय म्हणून लिहिलं गेलं असतं आणि आपले वाडवडील शिकले गेले असते, त्यांचं जर भविष्य अंधारमय राहिलं असतं तर आपलं भविष्य नेमकं आज कुठं असतं? या विषयांचा विचार खरं तर ह्या 100 वर्षांच्याकडं मागं वळून ह्या पाऊल खुणांची आठवण आज आपल्या समृद्धीची आठवण म्हणून साकारत असताना आपल्या डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. मला सांगायला अतिशय आनंद होतोय की ज्या कोडोली गावात मला जन्म घेता आला त्या कोडोली गावात आपल्या संस्थेच्या माध्यमातून चाललेलं काम आणि त्या गावातले सगळे माझे ख्रिस्ती बांधव की ज्यांनी मला आपलंसं केलेलं आहे आणि ह्या सगळ्या कामामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे, ह्या सगळ्या कामाच्या मुळापासूनची माहिती घेण्याचा योग खरं तर माझ्या आयुष्यात आणलेला आहे आणि त्यामुळं अनेक गोष्टींचा साक्षीदार आणि अभ्यास असणारा कार्यकर्ता म्हणून खरं तर मी ह्या सगळ्या कार्याकडं त्या ठिकाणी बघतोय. आपण ह्या सगळ्या संस्थांचा इतिहास ज्या वेळेला डोळ्यासमोर घ्यायचा प्रयत्न करतो त्यावेळेला अमेरिकेसारख्या देशामध्ये 1837 साली खरं तर ह्या विचाराची झालेली सुरुवात, या विचाराला मानव धर्माच्या कल्याणासाठी एक सामूहिक व्यासपीठ निर्माण केलं जावं आणि मानवतेचा जन्म चांगल्या पद्धतीनं जगायचा असेल तर त्याला आधार देणाऱ्या, सहाय्य करणाऱ्या अनेक गोष्टी आपण कशा निर्माण करता येतील ह्या भक्तिभावातून खरं तर ह्या कार्याची झालेली सुरुवात, ज्याचा उल्लेख मगाशी मला वाटते कदम साहेबांनी केला की ज्यांच्या नावानं आपण ही वास्तू केलेली आहे, वाइल्डर साहेब हे भारतात कधी आले, नगर जिल्ह्यामध्ये कधी आले, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कधी आले, मला वाटते ते परत अमेरिकेला कधी गेले आणि 1885 साली मला वाटते त्यांनी हा ध्येय ठेवला आणि त्या काळामधनं सुरू झालेलं हे काम खरं तर 1908 साली ह्या कोल्हापूरमध्ये एक सुवार्ता मंडळाच्या निर्मितीच्या माध्यमातून सुरू झालं आणि समाजाला चांगलं सांगणारी एक व्यवस्था आपल्यातनं निर्माण झाली पाहिजे आणि चांगल्यातनं चांगल्याचा आग्रह करणाऱ्या ह्या व्यवस्थेला बळकटी देण्याचा प्रयत्न करण्यासाठी समाजातल्या चांगल्या लोकांना एकत्र केलं पाहिजे. या भूमिकेची आठवण खरं तर 1924 सालाच्या मागं जाऊन सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. आणि हे काम ज्या वेळेला एका चांगल्या पद्धतीनं पुढं गेल्याचा काळ आपण बघितला त्यावेळेला 1924 साली खरं तर ह्या चर्च काउन्सिलची झालेली स्थापना आणि अनेक कार्यांच्या मध्ये ह्या चर्च काउन्सिलनं दिलेलं योगदान हा इतिहास आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी उभा राहतो. मला आपल्याला सांगावंसं वाटतं की माझे आजोबा कैलासवासी तात्यासाहेब, त्यांचा जन्म 1914 सालचा आणि त्यावेळेला कोडोली गावात शाळा ही संकल्पनाच अस्तित्वात नव्हती आणि त्यावेळेला शाळा कुठं शिकायची हा ज्या वेळेला प्रश्न आला, मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की त्या कोडोली गावामध्ये हॉवर्ड साहेबांच्या नेतृत्वाखाली खरं तर एका शाळेची सुरुवात झाली आणि तात्यासाहेबांना त्यांच्या प्राथमिक शिक्षणाचा पहिला धडा खरं तर त्या शाळेमध्ये गिरवता आला. काही कारणानं तात्यासाहेब त्यावेळेला कोडोलीत त्यांच्या बालपणी राहू शकले नाहीत, त्यांच्या आजोळी त्यांना जावं लागलं आणि थोडंसं पुढचं शिक्षण सांगलीमध्ये त्यांना करावं लागलं. पण हे एवढं मोठं सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन घडवणारं विश्व ज्या तात्यासाहेबांनी निर्माण केलं, म्हणून मी मगाशी तुम्हाला सांगितलं की ह्या पिढीला हा आधार मिळाला नसता तर ह्या पिढीचं काय झालं असतं. त्याच्यावर पहिला शिक्षणाचा संस्कार जर कुणी केला असेल तर त्या हार्वर्ड शाळेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला गेला. हे माझ्या कुटुंबाशी मर्यादित योगदान ज्या वेळेला मी बघतो त्यावेळेला अनेक अशा गोष्टी आपल्या डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाहीत. आज 11 प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आपण त्या ठिकाणी चालवायचा प्रयत्न करतोय.
खरं तर शाहू महाराजांच्या इतिहासाची चर्चा आपण ह्या व्यासपीठावर कदम सरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली. मी अनेक वेळेला त्या ठिकाणी सांगतो की शाहू महाराजांना लंडनमध्ये त्यावेळेला शिकायला जाण्याची संधी मिळाली आणि लंडनमध्ये शाहू महाराज शिकायला गेल्यानंतर शाहू महाराजांनी लंडनमधल्या प्रत्येक गोष्टीकडं बघत असताना माझ्या कोल्हापूर संस्थानामध्ये ह्यातली कुठली गोष्ट मला नेता येईल, माझ्या कोल्हापूर संस्थानामध्ये ह्या गोष्टींचा जर मला उपयोग करून घेता आला तर माझ्या कोल्हापूरच्या जनतेचं आयुष्य मला कसं सुकर करता येईल, या दृष्टिकोनातून खरं तर त्यांनी बघितलं. हे त्यांच्या सगळ्या जीवनचरित्राकडे बघितलं तर आपल्याला लक्षात येतं. आणि मला वाटते शाहू महाराजांच्या ह्या शैक्षणिक जीवनामध्ये लंडनमधल्या ह्या मिशनरी चळवळीबरोबर झालेली त्यांची ओळख आणि ही चळवळ शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, आरोग्याच्या क्षेत्रामध्ये, मानवजातीच्या कल्याणाला आधार देण्याच्या क्षेत्रामध्ये कसं काम करतात याचा जवळून ओळख झालेले शाहू महाराजांनी खरं तर कोल्हापूरमध्ये ह्या परंपरेला शक्ती देण्याचं काम आणि ही शक्ती देत असताना प्रामुख्यानं आज एखाद्या धर्मापुरता मर्यादित विचार त्यावेळेला कुणाच्या डोळ्यासमोर नव्हता की ह्या सगळ्या जिल्ह्याला आधार जर ह्या मिशनरी यांच्या विचारधारेतून आपल्याला देता आला तर प्रामुख्यानं अनेक लोकांची दुःख या ठिकाणी पुसली जातील. या विचाराला एक राजमान्यता देण्याचं काम, त्याला आधार देण्याचं काम राजा आणि ऋषी ही दोन नावं असणाऱ्या ह्या राजश्रींनी केलं. आणि मला वाटते त्याचा सुद्धा फार मोठा परिणाम त्या काळातल्या अनेक जाती धर्माच्या लोकांचं आयुष्य बदलत असताना झालाय. हा ह्या चर्च काउन्सिलचा सोन्याचा इतिहास आहे असं मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. मला वाटतंय मिरजेला कधी आपण गेलो तर ज्या वानलेस हॉस्पिटलची चर्चा आपण बघतो, काय त्या हॉस्पिटलनं किती लोकांना खरं तर त्यांच्या दुःखावर पांघरून घातलं असेल. कितीही माणसाकडे पैसे असले आणि कितीही मोठा असला, तुम्हाला आणि मला माहिती आहे की एखादी व्याधी जर त्याला झाली, एखादं जर दुखणं त्याच्यामध्ये आलं, त्यावेळेला तो म्हणतो माझं सगळं घ्या पण मला ह्यातनं बरं करा. आणि त्यावेळेला ही सेवा देण्याचं काम खरं तर त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून झालं. मी वॉनलेस हॉस्पिटल आणि त्या परिसरात जात असताना शाहू महाराजांचा एक खास बंगला मिरजेमध्ये होता आणि ते त्या ज्या वेळेला उपचार घ्यायला मिरजेला जायचे आणि त्या त्या वेळेला त्यांच्याकडनं उपचार करून घ्यायचे. त्यांचा आग्रह होता की अशा प्रकारचं हॉस्पिटल कोल्हापूरमध्ये झालं पाहिजे. आणि मला वाटते त्यांच्या आग्रहानंच आपल्या चर्च काउन्सिलकडेच मला वाटते ते आज हॉस्पिटल आहे, मेरी वॉनलेस हॉस्पिटल ह्या कोल्हापूरमध्ये त्यावेळेला सुरू झालं. या हॉस्पिटलच्या सुद्धा वैद्यकीय क्षेत्रातल्या इतिहासाचा जर आपण कधी आढावा घ्यायचा म्हटलं, मला माहिती नाही ह्या स्मरणिकेमध्ये खरं तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी यायला पाहिजेत.
हा फार मोठा लोकांना आधार दिलेला इतिहास तुमच्या या संस्थेच्या माध्यमातून निर्माण झाला आहे आणि म्हणून त्यांचं काम असेल. मला वाटते हावर्ड सरांचा कोडोलीच्या हायस्कूलमधल्या फोटोचं खरं तर अनावरणसुद्धा करण्याचा सन्मान मलाच माझ्या सहकार्याने दिला. त्यांच्याबरोबर मिस गोथे ह्या त्या काळातल्या महिलांच्या संघटित शक्तीला आधार देणारी एक महिला आणि तिच्या प्रेरणेतनं सुरू झालेल्या महिला सबलीकरणाच्या ज्या चर्चा आज आपण करतोय, पण ह्या त्या काळात या लोकांनी केल्याचा समृद्ध इतिहाससुद्धा ह्याच संस्थेच्या मागाकडं आपण डोकावून बघितलं तर आपल्या डोळ्यासमोर येतो. अनेक वेळेला आपल्या डोळ्यासमोर प्रश्न पडायचा.